पांढरी मस्त आहे बघा.
पांढरी घ्या.
त्यांनी विकतात का? विकणार नाहीत. पांढरं ते दिसायला सुंदर दिसायला, पण विकणार नाही.
आ आ आ
दुसऱ्या दुसऱ्या अजून नाहीत का पांढऱ्या मग?
ते नजरेचा काळा टीका म्हणजे तसं पांढरा टीका आहे.
आ आ आ आ टाकी काय तर कोमल.
पांढरे द्या म्हणा रे भैया. पांढरे एक नंबर आहे बघा.
पांढरी दे ना म्हणा त्याला कलर.
पांढरे किती सुंदर दिसायला आहे का? किती सुंदर दिसायला.
ते लोक म्हणून दुसरे म्हणणार का नजरेचा काळा टीका म्हणून, तसा ते पांढरा टीका आहे ते.
पांढरा टिकायचे. आका तुझ्या इथं किती आहेत विकायचे?
माझ्या इथं 2-3 पटाडे आहेत
मग दाखव, चल
आणि एक कोंबडा आहे.
दाखव दाखव.
ह्याने पीठ आयो काय ते तांदूळ का?
होय होय होय.
<laughs> सर बघा ही कसं आहे. अर भांडणं चालू आहे ह्यांचे.
त्यांना आल्या ना मध्ये रागात आले ते.
हे बघ
इकडे
अंडे तरी राजू पण खूप झाले की लगेच खळ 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 खळ. काय टेन्शन सर, किती खाके घरच्या घरी.
अंडे कसं देता हो?
लय भारी वाटतं शेताकडे इकडे असं काही बी नाही, सिटीमध्ये बोर.
होय 15ला आहे की.
गावरान बया कोंबडा अंडा कुठं भेटणार आहे 15ला?
नॅचरल हवा सर, नॅचरल फ्रेश एकदम.
हवा बिन वातावरण छान आपापलं.
होय की.
तुम्ही का पोसा खायला?
पाळायला
पोचायला.
अंडे खायला.
कोंबडा ते हे गळा काटू आहे बघा सर. आणि कोंबडी बी दिसायला यांच्याकडे, गळा काटू पिल्लू बी दिसायला. <laughs> गळा काटू,
नाही रोप सर पडलं नाही ह्याच्यात.
गळा काटू जास्त घेऊन गेले का? कसं राहते त्याचं?
दोन मेले तरी
त्याचं कसं असतंय? अंडे जास्त देतात का? कसं असतंय त्याचं?
गावरांचं नाही तेवढे देते, क्षमता त्याची 20 अंडे देतात.
गळा काटू का? अंडे पिल्ले जास्त काढतात का? पांढरी आवडली वा रवी भाई, काही बी म्हणा. ह्याने दिले तर ह्याने देव मी घेव. होय का? 8 वर्षाची आहे का ही?
8 वर्षाचे.
8 वर्षाची कोंबडी आहे ही?
कळायला नेणार 8 वर्षाचे म्हणलं ते बुड नेऊन काय करणार बुड तुम्ही
किती सुंदर दिसायला आहे का सर?
मग 8 वर्षाचे
6000 रुपयाचे कोंबडे विकला. अहो मी बी विकला 9000चे माझे. असा एवढा सगळा डाकळाचा डाकळा विकून टाकलो आम्ही. शहरात होता माझा तर.
बाबा
रवी भाई
दे ना म्हणा ते. बरं एखादी पिलू पडल्यावर ते तुम्हाला
बॅग चैन उघडी त्याला.
टाकून घेऊन जाऊत का?
तिकडं बघितलं का कसं आहे दररोज येईना बी आदळीत घालते ते ना मोटरसायकल जाऊ दे ना.
तिथे जाऊ देत नाही शिवाराच्या बाहेर.
चला सर.
इकून एकाचे कोंबडा येऊ देना जवळ, ते कुत्र
कुठं?
हो का?
हा ताई साहेब
आमच्या इकडला कोंबडा येऊ देना.
हॅलो. हा या राळग्यामध्ये निघाला.